Hello everyone, welcome to OO Academy. पहा, सर्वांना माहिती आहे की काही दिवसांमध्ये निवडणुका ज्या आहेत त्या होणार आहेत आणि त्याच्यासाठी आचारसंहिता लागणार आहे. पण त्याच्यापूर्वी किंवा त्या काळामध्ये आचारसंहितेचे काही नियम पाळून पण काही जाहिराती ज्या आहेत प्रसिद्ध होऊ शकतात. आणि जर तुमच्या रिटन टेस्ट म्हणजे लेखी परीक्षेचं वेळापत्रक जर प्रसिद्ध झालं असेल तर लेखी परीक्षा देखील आचारसंहितेच्या काळामध्ये घेतल्या जाऊ शकतात. याबद्दल नोटिफिकेशन तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत की नवीन ज्या काही सरळ सेवेच्या ज्या काही एक्झाम होणार आहेत, नक्की कोणत्या कोणत्या एक्झाम्स ज्या आहेत त्या अपकमिंग एक्झाम्स आहेत आणि कोणामार्फत त्या कंडक्ट केल्या जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला एक्झाम प्रिपरेशनसाठी हे माहिती असणं गरजेचं आहे की तुमची एक्झाम जी आहे TCS घेणार आहे, IBPS घेणार आहे की MPSC conduct करणार आहे. मग या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ANM, JNM असेल, lab technician, lab assistant, pharmacist किंवा नेट, सेट, TET, anganwadi या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच ANM, JNM साठी पण नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. जर तुम्ही या सरळ सेवेसाठी सरळ सेवेमध्ये ज्या एक्झाम्स कंडक्ट केल्या जातात त्यासाठी जर प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला कुठे गायडन्सची कमतरता जाणवत असेल तर डेफिनेटली तुम्ही या बॅचेस ज्या आहेत त्या जॉईन करू शकता. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 8010457760 हा नंबर आहे. आणि लक्षात घ्या, बॅचेस मध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या देखील प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. नोट्स जे आहेत ते पण ई बुकच्या फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ठीक आहे, तर आता महत्वाची जी इन्फॉर्मेशन आहे की आपण बघूयात की येणाऱ्या काही दिवसांमध्ये कोणत्या नवीन जाहिराती ज्या आहेत त्या येऊ शकतात आणि या भ्रमामध्ये विद्यार्थ्यांनी राहायचं नाहीये की आचारसंहिता लागणार आहेत, निवडणुका आहेत, त्याच्यामुळे जाहिराती येणारच नाही किंवा एक्झाम होणारच नाही. तर आचारसंहितेचे नियम पण तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत की जर तुमच्या आचारसंहिता लागण्याआधी जर ऍडव्हर्टाइजमेंट आली आणि त्यांचे रिटर्न टेस्टचे जर त्यांनी डिक्लेअर केले डेट्स वगैरे तर त्या एक्झाम्स होऊ शकणार आहेत. त्याच्यामुळे स्टडी तुमचा सुरू ठेवायचा आहे आणि पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्हाला नक्की कोणत्या कोणत्या ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येऊ शकतायत त्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन बघणार आहोत. आणि कोणत्या ऍडव्हर्टाइजमेंट येणार आहेत ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या त्या तर बघायच्याच आहेत, पण कोणामार्फत ही एक्झाम कंडक्ट होणार आहे हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर लक्षात घ्या, नगरपंचायत, नगर परिषद गट क आणि ड यांची एक्झाम जी आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा त्याची ऍडव्हर्टाइजमेंट डिटेल येऊ शकते, त्याची एक्झाम पण कंडक्ट होऊ शकते. आता नगर परिषद, नगरपंचायतमध्ये बरेचशी पदं आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कर निरीक्षक, कर निर्धारण अधिकारी, लेखालिपिक, टंकलेखक या टाईपची जे काही पदं आहेत ती याच्यामध्ये असणार आहेत त्याच्यामध्ये. आणि ही एक्झाम जी आहे ती TCS मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. त्याच्यामुळे TCSचा जो काही पेपर पॅटर्न आहे त्याच्या अनुषंगाने तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे किंवा त्याच्या अनुषंगाने प्रिपरेशन जे आहे ते करायचं आहे. त्यानंतरचे जे आहे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांची पण ऍडव्हर्टाइजमेंट येऊ शकते. याच्यामध्ये पण ग्रुप सी आणि ग्रुप डी ची बरीचशी पदं जी आहेत तुम्हाला पाहायला मिळू शकतात आणि ही जी एक्झाम आहे ती कंडक्ट IBPS करणार आहे. ठीक आहे, तर मग यासारख्या एक्झामसाठी प्रिपरेशन करताना IBPS ने याआधी जे काही एक्झाम घेतलेले आहेत त्यांचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते समोर ठेवूनच तुम्हाला प्रिपरेशन करणं आवश्यक आहे. त्यानंतरची पुढची जी एक्झाम आहे GMC Nashik. बघा, बऱ्याच दिवसांपासून आपण बघत आहोत की GMC नाशिकचं जे काही आहे बिंदू नामावली तयार आहे आणि एक्झाम जी आहे ती होणार आहे. तर GMC नाशिकची जी काही ऍडव्हर्टाइजमेंट आहे तुम्हाला दिसून येऊ शकते. IBPS मार्फत ही एक्झाम जी आहे कंडक्ट केली जाणार आहे. त्याच्यामध्ये ग्रुप सी म्हणजे ग्रुप सी आणि ग्रुप डी ची विविध पदं आहेत. अग्निशामन दल याच्यामधली बरीचशी पदं आहेत. तसेच ANM, JNM, lab technician यांची पण पदं तुम्हाला त्यामध्ये दिसून येऊ शकतात. MPW ची पदं पण असणार आहेत. त्यानंतरचा एक्झाम आहे ती वखार महामंडळ यांची पण एक्झाम जी आहे त्याची ऍडव्हर्टाइजमेंट येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय आणि ती एक्झाम पण IBPSच कंडक्ट करणार आहेत. अमरावती महानगरपालिका यांची पण एक्झाम जी आहे किंवा ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे अपकमिंग आहे, त्यांची पण बिंदू नामावली वगैरे तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये बरीचशी पदं आहेत. बऱ्याच जास्त नंबर्समध्ये वेकन्सीज ज्या आहेत त्या अमरावती महानगरपालिकेमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये ANM असेल, GNM आहे, MPW, lab technician, lab assistant, pharmacist या सर्वांसाठी जे आहेत तुम्हाला पदं दिसून येऊ शकतायत आणि त्यामध्ये ही एक्झाम जी आहे ती IBPS conduct करणार आहे. ठीक आहे, पुढे आहे छत्रपती संभाजीनगर. तर या ज्या महानगरपालिकेच्या एक्झाम आहेत बघा, जसं आपण आता बघितलं की नाशिक महानगरपालिकेची IBPS द्वारे कंडक्ट होणार आहे, अमरावती असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, तर बऱ्याचशा महानगरपालिकेच्या ज्या एक्झाम आहेत त्या IBPS मार्फतच कंडक्ट केल्या जात आहेत. काही महानगरपालिका ज्या आहेत त्या TCS कडून एक्झाम्स ज्या आहेत कंडक्ट करत आहेत. ठीक आहे, तर छत्रपती संभाजीनगर ची महानगरपालिकेची जी काही एक्झाम आहे किंवा ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती पण पेंडिंग आहे. तर काही अपकमिंग दिवसांमध्ये म्हणजे येणाऱ्या या महिन्यामध्येच नोव्हेंबरमध्ये तुम्हाला ही ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती दिसून येऊ शकते. पुढे बघा रेशीम संचालनालय, तर याच्यामध्ये पण बरीचशी पदं आहेत, तर त्यासाठी पण एक्झाम, त्यासाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसून येणार आहे. कृषी विद्यापीठामधले जी काही पदं आहेत बरीचशी लेखालिपिक वगैरे, तर लिपिक कॅटेगरीमधली ही पदं असणार आहेत, त्यासाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसून येऊ शकते आणि TCS मार्फत ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर तलाठी जी ऍडव्हर्टाइजमेंट आहे ती पण पेंडिंग आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला तलाठी या पदासाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती दिसून येणार आहे आणि एक्झाम तलाठीची कोण घेणार आहे तर TCS या कंपनी मार्फत ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. पुढे खादी आणि ग्रामोद्योग महामंडळ जे आहे त्यांच्यामध्ये पण ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येऊ शकते.
तसेच सहाय्यक गुप्तवार्ता अधिकारी SID ज्याला म्हणतो त्यासाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती डिक्लेअर होणार आहे. बऱ्याचशा महानगरपालिकांच्या ज्यांच्या ऍडव्हर्टाइजमेंट पेंडिंग आहेत त्यांच्या ऍडव्हर्टाइजमेंट आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला दिसून येऊ शकतायत. आणि लक्षात घ्या, आचारसंहिता जरी लागणार असेल तरीही जर तुमचं एक्झामचं टाइम टेबल आधी डिक्लेअर केलं UPSCच्या धर्तीवरती, जसं UPSC आधीच टाइम टेबल डिक्लेअर करते आणि त्यांचे एक्झाम डेट पण फिक्स असतात, तर एक्झाम डेट जर फिक्स झाल्या तर एक्झाम सुद्धा होऊ शकतात. असं आचारसंहिता आहे म्हणून ऍडव्हर्टाइजमेंटच येणार नाहीत आणि एक्झामच होणार नाही अशा भ्रमात कुणी राहायचं नाही. जर ऍडव्हर्टाइजमेंट आचारसंहितेच्या आधी डिक्लेअर झाली आणि त्यांचे एक्झाम डेट वगैरे डिक्लेअर झाल्या तर डेफिनेटली तुमच्या एक्झाम्स पण लवकर होतील. ऍडव्हर्टाइजमेंट डिक्लेअर करायला तर काहीच अडचण नाहीये सध्या तरी. ठीक आहे. पुढे आहे मृदा आणि जलसंधारण विभाग आणि नाशिक महानगरपालिका. नाशिक महानगरपालिकेमध्ये बऱ्याचशा वेकन्सी ज्या आहेत तुम्हाला दिसून येऊ शकतात. सध्या नाशिक महानगरपालिकेमध्ये अग्निशामन दलासाठी वेकन्सीज ज्या आहेत त्या येणाऱ्या 2-4 दिवसांमध्ये तुम्हाला अपकमिंग ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येऊ शकते, कारण अग्निशामन दलामध्ये बऱ्याचशा वेकन्सीज आहेत त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर नाशिक महानगरपालिकेमध्ये इतर ज्या काही वेकन्सी आहेत जसं की ANM, JNM आहे, MPW, SI असेल, लॅब टेक्निशियन, तर याच्यासाठी पण ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला दिसून येऊ शकते. तर IBPS मार्फत ही एक्झाम जी आहे नाशिक महानगरपालिकेची, सॉरी TCS मार्फत ही एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाणार आहे. GMC Nashik याच्यामध्ये पण तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती दिसून येऊ शकते. त्याच्यामुळे सरळ सेवेसाठी प्रिपरेशन करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी तुमचा अभ्यास जो आहे योग्य पद्धतीने सुरू ठेवा. अशा भ्रमात कुणीही राहण्याचे कारण नाही की आचारसंहिता लागणार आहे, निवडणूक आहे त्याच्यामुळे एक्झाम होणार नाही किंवा ऍडव्हर्टाइजमेंट येणार नाही. त्याच्यासाठी असणारे नियम वेगळे आहेत, ते तुम्हाला ऑलरेडी सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे एक्झाम ऍडव्हर्टाइजमेंट जर आल्या आणि त्या डिक्लेअर झाल्या तर डेफिनेटली रिटन एक्झाम्स ज्या आहेत त्या कालावधीमध्ये होऊ शकतात, मात्र रिझल्ट डिक्लेअर होत नाहीत असा नियम आहे. ठीक आहे. तुमचे रिझल्ट ज्या एक्झाम्सचे पेंडिंग असतील ते मात्र थोडेसे डिले होऊ शकतात, पण एक्झामच्या ऍडव्हर्टाइजमेंट जर आता आल्या तर प्रिपरेशन तुमचं सुरू ठेवा व्यवस्थित पद्धतीने. या सगळ्या डिपार्टमेंट्समध्ये एक्झाम्स ज्या आहेत त्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट दिसून येणार आहेत. ग्रुप सी आणि ग्रुप डी सरळ सेवेची भरती असणार आहे, तर ग्रुप सी आणि ग्रुप डीच्या ज्या काही विविध पदं आहेत ज्याच्यासाठी तुम्ही प्रिपरेशन करत आहात त्यासाठी या डिपार्टमेंटमध्ये एक्झाम्स ज्या आहेत त्या कंडक्ट होतील. ऍडव्हर्टाइजमेंट येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्ही एक्सपेक्ट करू शकताय. आणि त्याच्यासाठी जर प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला प्रश्न पडत असेल की कशा पद्धतीने काही सब्जेक्ट्स मधले मार्क्स जे आहेत ते इम्प्रूव्ह होत नाहीयेत किंवा गायडन्सची गरज आहे, तर डेफिनेटली नवीन बॅचेस जे आहेत त्या अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. त्यामध्ये NET, SET, TET, anganwadi, ANM, GNM, lab technician, pharmacist या सर्व पदांसाठी आणि फार्मासिस्ट तसंच अंगणवाडी या सर्वांसाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि त्या सर्व बॅचेसमध्ये तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असतात त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. मग त्याच्या अनुषंगाने तुम्हाला समजतं की कोणत्या टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत त्याच्यामध्ये विचारले जाणार आहेत.
तसेच तुम्हाला नोट्स जे आहेत ते पण प्रोव्हाइड केले जातात आणि ई बुकच्या फॉर्मॅटमध्ये ते प्रोव्हाइड केले जाणार आहेत. टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला बॅचमध्येच अवेलेबल करून दिल्या जाणार आहे. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. 8010457760 हा नंबर आहे. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.